नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहत आहात आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, आपण पुन्हा एकदा आता त्यांच्या शेडला व्हिजिट देण्यासाठी आलो आहे. ब एक साधारणतः एक सात आठ महिन्यानंतर आपण पुन्हा एकदा आता त्यांच्या शेडला वेळात वेळ काढून व्हिजिट द्यायला आलेलो आहे. तात्यांच्या पाठीमागं गडबड असताना सुद्धा आपण त्यांना एक थोडा वेळ मागून घेतलेला आहे आणि तात्या तेवढ्यासाठी आपल्या आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी एक त्यांना पुढे दुसरीकडे काम असताना सुद्धा थांबलेत. तर तात्या, आपला एकदा परिचय द्या आपल्या प्रेक्षकांसाठी.
मी शिवानंद दत्तात्रय होनमुटे, मुक्काम कळमन, तालुका उत्तर सोलापूर, आदर्श गोपालक.
तर तात्यांना एक उत्कृष्ट गोपालकचा पुरस्कार पण मिळालेला आहे. तर तात्यांकडे जी जनावरं आहेत ती आत्तापर्यंत जे आपण पार्टमध्ये सगळं बघितलेलंच आहे, पण आता इथून पुढचं नियोजन, आता पावसाळा संपत आलेला आहे आणि आता खूप दिवस झालं पावसानं ओढ दिलेली आहे, तर जनावरांचं चारा नियोजन इथून पुढचं कसं करायचं आपण आणि जेणेकरून पुढच्या पावसाळ्यापर्यंत म्हणजे पुढच्या पावसाळ्यातल्या वैरणी येईपर्यंत आपलं शेडवरती आपल्याला चाऱ्याची अडचण भासू नये म्हणून जे पण काही नियोजन करणार आहे ते तात्यांना विचारून घ्यायचं, म्हणजे त्या हिशोबानं आपल्याला त्या अनुषंगानं नियोजन करता येईल. तर तात्या, आता इथून पुढं भविष्यात आता चारा आता चालला तर आहे, पण आता इथून सुद्धा काय काय ठिकाणी वैरणीची अडचण निर्माण झाली, कारण ज्या पहिल्या फसल्या आहेत त्या कटून गेल्या आहेत आणि त्या ठिकाणी नवीन म्हणजे काही जणांकडे आहेत, काही जणांकडे त्याचा प्रॉब्लेम आहे चाऱ्याचा सुद्धा.
खरं पाऊस असून पाणी असून आताच खरा चाऱ्याचा प्रॉब्लेम आहे लोकांकडं. त्याचं कारण काय झालं की अति पावसामुळे चाऱ्यांच्या पिरी बिघडल्या, काही चाऱ्यांच्या पिरीला खोडकिडा पडला, काही अति पावसानं नासून गेलं आणि जेणेकरून जे इल्ड यायचं ते आलं नसल्यामुळं चाऱ्याची टंचाई खरी आता निर्माण झाली.
हां,
तर त्याला आता अर्जंट, आता तापी नक्षत्र आहेत, पूर्वा उत्तरा हस्त हे आपलं रबी नक्षत्र आणि याच्यामध्ये ज्वारी ही पीक चांगलं येते. तर आता आपण एक ॲडवांटा कंपनीची megasweet जरा महाग वाटली तर एक दुसरं एक बियाणं मी आणलं आहे. मी आणलं नाही म्हणजे ते आपलंच आहे, जुनं ते सोनं आहे. लातूर भागामध्ये एक पिवळी ज्वारी आहे, ती अतिशय स्वस्त आहे, सत्तर ऐंशी रुपये किलो मिळते ज्वारी, खाण्याची ज्वारी, पिवळी म्हणतात त्याला, लातूरमध्ये त्याला पिवळं म्हणतात.
पिवळी ज्वारी हां,
आणि ती लातूरच्या कुठल्याही शेतकऱ्याकडनं आणलं आणि ते सत्तर ऐंशी किलोची जर सात आठ किलो पिरली तर दोन महिन्यामध्ये वीस टन वैरण तयार होते.
दोन महिने
ताबडतोब करा, कमी खर्चाची वैरण आहे, करा. आणि ज्याला चांगलंच करायचं आहे त्याला ॲडवांटा कंपनीची megasweet आहे आणि अजून एक आहे ॲडवांटा कंपनीचे ब्रॅको सोर्गो, ब्रॅकेटिक सोर्गम, तेही चांगलं आहे. मग त्याचं बियाणं महाग आहे, त्याला खोडकिडा पडतो म्हणून फवारणी करावं लागते, पण हे पिवळीला काय करावं लागत नाही. दोन्ही वैरणी चांगले आहेत आणि ॲडवांटाच्या पण वैरणी चांगल्या येतात.
पण तुम्हाला जे आवडेल ते करा आणि फक्त ज्वारीच करा.
हं.
आता आपला जिल्हा हा रब्बीचा आहे, आपला महाराष्ट्र हा रब्बीचा आहे.
हं, हं. हं.
तायरी आताचा हवामान रब्बीला योग्य असते. मका करू नका, मक्यामध्ये ड्राय मॅटर कमी आहे आणि खर्च जास्त आहे, आळी किडी फवारण्या जास्त येतात आणि ड्राय मॅटर कमी असल्यामुळे ती वैरण आपल्याला महाग पडते.
हं. हं. हं.
आणि आपण स्वस्त वैरण शोधावी, कडवळ शोधावं व ज्वारी वर्गीय शोधावं आणि ताबडतोब करा.
हं.
दोन महिन्यामध्ये कुठली वैरण तुम्हाला टाकायला येते.
आता चालूला दुधाचा रेट पाहता अ, परवडण्यासारखं म्हणजे शेतकऱ्याचं नियोजन असं बसवावं लागेल की अ, ह्या ह्या दुधा रेटमध्ये सुद्धा सगळं सुरळीत चालावं, तर त्याबद्दल जरा माहिती द्या की.
होय, अगदी खरं आहे. याच्यामध्ये एक कसं आहे, एक पिवळीचं तुम्हाला एक इकॉनॉमिक सांगतो, अर्थशास्त्र.
हं. हं.
सहा हजार रुपये खर्च येतो पिवळ्या ज्वारीला एक एकराला आणि वीस टन वैरण मिळते.
हां. हां.
तीस पैसे किलो वैरण बसते.
तीस पैसे किलो.
आपल्याला घरची जमीन जर असली तर तीस पैसे किलो.
हां.
मग सकाळी वीस किलो आणि संध्याकाळी वीस किलो जरी टाकली चाळीस किलो तरी तीस पैसे किलो किती झाले पैसे?
हं.
बारा बारा मग बारा रुपये प्रोडक्शनमध्ये तुमची एक गाय जगली जाते, तुमची जा तुमची जमीन.
अं, अठरा रुपये. हां, बारा रुपये. हं, हं. हं, हं.
पण ती वैरण आपण दीड रुपये किलो धरूया, दीड रुपये किलो पकडूया, तर आपल्याला शेतीचं सुद्धा वीस हजार रुपये मिळतात दोन महिन्यात.
हं, हं, हं. हं.
किती दीड रुपयाने वीस टन माल निघाला, तीस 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 हजार रुपये होतात.
हं.
मग एक पाच सहा हजार रुपये खर्च केला, पंचवीस हजार रुपये दुसऱ्या महिन्यात आपल्याला शेतीचं पण निघाले आणि तुम्हाला स्वतःची घरची हक्काची चांगली वैरण मिळेल.
हं, हं.
आणि ह्या हिशोबाने केल्यासच खर्च कमी, वैरणीचा खर्च कमी, स्वस्त वैरण केल्यासच हा व्यवसाय इथून पुढं परवडणार आहे.
हं. हं. हं.
आणि वैरणी जास्त टाकून खुराक कमी करायचा आहे.
हं. हं, हं, हं.
मी वीस किलो सांगितलं, का सांगितलं तर तुम्ही वीस सकाळी आणि वीस संध्याकाळी जर वैरण टाकली तर खुराक एक एक किलोनं कमी होतोय.
हं. हं. हं, हं.
एक किलो खुराक म्हणजे पस्तीस रुपये कमी झाले, सकाळी पस्तीस संध्याकाळी पस्तीस.
हं. चारा फुकट पडला इथं.
चारा आपला म्हणजे फुकटचा चारा, आपण चांगला चारा, भरपूर चारा, चांगल्या क्वालिटीचा चारा, ज्याच्यामध्ये अन्नांश चांगले, त्याच्यामध्ये जे काय म्हणा न्यूट्रिशन, पोषण मूल्य चांगले, म्हणजे ज्वारीमध्ये प्रोटीन चांगला आहे, ग्लुकोज चांगला आहे, फॉस्फरस चांगला आहे, कार्बोहायड्रेट चांगला आहे, ड्राय मॅटर भरपूर आहे, रवण चांगला होतो.
हं. ड्राय मॅटर चांगला. हं. कार्बोहायड्रेट पण. हं. हं.
आणि ह्या सगळ्या बाबीनं ते केलं तर हा धंदा परवडेल.
हं. आता ती ज्वारी टाकत कापत कापत पुढं गेली तर चालते काय तर?
चालते, हो चालते.
हां.
ज्वारीचं एक वैशिष्ट्य आहे, मका लगेच वाळून जाईल, पण ज्वारी जशी गाबोळी होईल, जशी पिकल तशी गोड लागेल, काय फरक पडत नाही.
हां. वाळून जाते. हं, हं, हं. आणि दूध उत्पादनामध्ये बी त्याचा काहीच फरक.
अहो काहीच फरक, उलट चांगलं चांगलं, अगदी चांगली.
हां, म्हणजे पिकलेली ज्वारी उलट चांगली आहे. तर मित्रांनो, त्यांनी सांगितलं की ज्वारीवर्गीय पिकं वापरा जेणेकरून मक्यासारखा खर्च येत नाही.
हम्म
आता चालूला दुधाचा दर आहे तर त्याबद्दल काय आहे म्हणजे?
आता दुधाच्या दुधाच्या दराबद्दल बोलावं तर कमीच आहेत, पण आता कोण देणार आहे आपल्याला?
हं. कोण देत नाही.
कॉम्पिटिशन जागतिक आहे म्हणतायत, सगळे बोकेवर बसलेले आहेत आपल्या डोक्यावर, तेच आपलं लोणी खातायत.
हं. हं.
आणि मग आपण करून करून बोंबलून बोंबलून कॅन्ड ओतली, अमुक केलं, आंदोलन केली, अमुक केलं, अजून पाच रुपयातलं काय मिळालं नाही.
हं. हं.
मग काय करायचं तर शेवटी कोणीतरी सरकार येणार आणि तेच आहे.
हं.
म्हणून आपला धंदा कसा करायचा तर आपण खर्च कमी करावा आणि आपलं दोन रुपये वाचवावे, करूनच आपण हा व्यवसाय केला पाहिजे, त्याशिवाय टिकणारच नाही.
म्हणजे खर्चात बचत हीच नफा करा. हं. बरं तात्या, तुम्ही एवढं शेतकऱ्यांबरोबर कळकळीनं तुम्ही शेतकऱ्यांसाठी बोलता, तळमळ करता, पण अनेक शेतकरी ह्याचा अवलंब करतात, त्यांचे कमेंट्स येतात, अनेक होतात. पण काय होतं मग आता काही ठिकाणी आता शेतकऱ्यांचं काय व्हायला लागलं आहे, मुरघासाकडं कल वाढायला लागला आहे, पण काय काय ठिकाणी काय व्हायला, मुरघासाचं जी कॉस्टिंग पडतंय ती भरमसाठ कॉस्टिंग पडतंय, त्याच्यावर काय तोडगा करावा लागेल?
हां, अगदी तोडगा त्याच्यावर एक आहे, ज्वारीचा मुरघास करा, हुरड्यामध्ये चिकामध्ये ज्वारी काढा, आणून कापा, एक किलोची एक टनाच्या किंवा पाचशे किलोच्याच बॅगा भरा, दुसऱ्या बॅगा बंकर पाच टनाच्या खड्डे काही करू नका.
हां हां. हं. हं.
माझ्याकड मुरघासाचा खर्च किलोला रुपया आहे, ऐंशीच पैसे आहे, पण मी रुपया म्हणतो.
हं. हं.
मला दीड रुपये किलोची ज्वारी आणि रुपयाचा खर्च, अडीच रुपयाचा मुरघास तयार होतो माझ्याकडं.
हं. हं.
मग तुम्ही तुमच्याकडे का होत नाही?
पण आता काय व्हायला लागलंय, जे कामगार आहेत का नाही, जी मुरघास बनवून देणारे जे काय काय हे आहे ती लोक आहे ती बनवून देते, ती ती गुत्त्यावर सिस्टेम आहे, तर ती खर्च अवस्था आता एक बाराशे चौदाशे रुपये टनाला खर्च घेते ती बनवायला.
हं.
त्यात हां, तुम्ही तुमच्याकडे पद्धत काय त्या हिशोबाने सांगा, म्हणजे त्या लोकांना त्याचा काय.
आता माझ्याकडे कशी पद्धत आहे, आठ हजार रुपयाला एकर, आठ हजार रुपयाला एक एकर तोडायचं, ट्रॅक्टर भरायचं, जाग्यावर आणायचं, आणि माझी यंत्रणा लावतोय मी त्याच्यासाठी कामाला, ट्रॅक्टर आपले आणि आणून टाकायचं, आणि जागेवर मशीन असते, कडबा कुटी मशीन तेव्हा ते समोर आहे, तेव्हा ते बघता येईल तुम्हाला.
हां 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 हं. हां, कडबाकुटी मशीन आहे. हं.
आणि त्या कुटी डायरेक्ट आपण बॅगेत भरतो, आणि ती बॅगेत भरल्यानंतर त्याचं मुरघास तयार होत आहे.
हां. हं. म्हणजे आता तुमचा हां, म्हणजे तुमचा खर्च कमी होत आहे, म्हणजे तुमच्याकडे जे ट्रॅक्टर किंवा दुसरी जी यंत्रणा आहे ती तुमच्याकडे अवेलेबल असल्यामुळं तुमचा जो अवास्तव खर्च होत नाही.
आणि एक बॅग मला चार वर्ष जाती. हो
पण ज्यावेळेस लोकांचं वाहन वगैरे लावायचं म्हणलं तर तेवढा खर्च वाढणारच आहे की.
ऐका, खर्च वाहनाचा वाढेल थोडा, मला ऐंशी पैसे तर तुम्हाला रुपयाला येईल, जास्त काय येणार नाही,
हां हां, म्हणजे एक वीस पैसे किंवा तीस पैशाचा फरक पडेल.
वाहतूक लागेल, बाकी यंत्रणा माझी आहे, डिझेल लागतच आहे.
तर मित्रांनो, तात्याला आपल्या तात्या तात्यांनी आपल्याला अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं मार्गदर्शन केलं आहे.
मुरघासामध्ये कल्चर बिल्चर काय टाकू नका, साधं दोन किलो मीठ टाका एका टनाला, बस, काय टाकू नका.
हां, फक्त मीठ टाकलं चालतंय, कल्चर वगैरे.
आणि तुडवा चांगलं, मुरघास म्हणजे का हवा बंद अन्न चांगलं तुडवा, चांगलं चोपा आणि चांगल्या हवाकडून बांधून ठेवा, काय होत नाही.
हां, जेवढं म्हणजे घट्ट बसल तेवढं जास्त दिवस टिकतंय.
बस, जेवढे हवा बंद तेवढं चांगलं.
जेवढं जास्त चुपून पण जास्त बसलं पाहिजे, त्यातली जेवढी हवा निघल तेवढं टिकायला पण चांगलं आहे ते.
हो हां चांगलं. आणि याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट सगळ्यांनी काळजी घ्यायची काम आहे, मॉइश्चर कसं ठेवायचं, तर त्या कुटीचा लाडू बांधला पाहिजे आणि तो लाडू केला की फुटला पाहिजे.
एवढं मॉइश्चर ठेवायचं. चिटकला की ते जरा काळपट पडतंय, मॉइश्चर जास्त आहे.
हं, हं, हं.
अजून एक दुसरं, मुरघास करण्यापेक्षा मुरघास खाणं महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं.
मुरघास बॅग उकली की ते खाल्लं पाहिजे.
बरोबर.
तुम्ही अख्खं बंकर खोलायचं आणि रोज खात बसायचं, तर मुरघासाची प्रत खालावते आणि ते अन्नापेक्षा ते विष बनते.
हं. हां.
म्हणून टन किंवा पाचशे किलो खोललं की तीन दिवसात संपलं.
हं, हं, हं.
मुरघास करण्यापेक्षा मुरघास खाणं फार महत्त्वाचं आहे आणि अशा पद्धतीचं मुरघास, स्वस्त मुरघास चटकन उडविणं महत्त्वाचं आहे. एक वेळ मुरघास, एक वेळ कुट्टी, अशा पद्धतीने तुमचं कडवळाचीच करा, ज्वारीवर्गीच करा आणि स्वस्तच करा, भरपूर खाऊ घाला, पशुखाद्य कमी करा, तुमचे जनावर तंदुरुस्त ठेवा, कमी खर्चाची डेअरी करा.
हं. हं. हं, हं. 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 तर अ, तात्या धन्यवाद, तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून आमच्यासाठी वेळ दिला. एक पुढचा एक पार्ट मित्रांनो एक छोटासा बनणार आहे, त्या त्यामध्ये आपण दुसऱ्या अ, गोष्टींवरती प्रकाश टाकू किंवा त्या दुसऱ्या गोष्टींना उजाळा देऊयात.